महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. कसे आहात? महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही SK. खूप खूप शुभेच्छा सर्वांना. कसे आहात? माझी कमेंट दिसली नाही का? पहिलीच कमेंट आहे स्वाती ताई तुझी. मला आली नाही तुझी कमेंट. लुक खूप छान आणि सुंदर आहे ताई. धन्यवाद SK. Shri Swami Samarth Subodh.
हो स्वातीताई, नाही दिसली बघ मला. श्वेता, श्वेता ताई, श्वेता. मी लाईव्ह एकदा बंद करून चालू करू का? खिचडी खाल्ली का? हो, खाल्ली ना एसके, खिचडी खाल्ली, सगळं खाल्लं आज फराळाचं आणि साबुदाणा वडे खाल्ले, सगळं, खजूर खाल्ली, वेपर्स खाल्ले. हाय दीपकजी, तुम्ही तुमचा झाला का नाही फराळ? हर हर महादेव जी, आपको भी दीपक जी हर हर महादेव. कैसे हो और कहाँ से हो आप? काय म्हणता इसके, नाही समजलं मला. हर हर महादेव सागर, लाईक डन, शुक्रिया दीपक जी. वहिनी राम राम. राम राम देवीदास. वहिनी लाईक केलाय, धन्यवाद. चहा. Okay okay. Chhattisgarh से, ओके. खाना जी, खाना हो गया हमारा, फलाहार थी आज. वहिनी छान दिसता, धन्यवाद. रेखा वहिनी आज बाहेर बसलात? हो ना विष्णू, बाहेर बसलेत. आता गरम व्हायला चालू झाले, थंडीचे दिवस गेले ना. पहिले थंडी वाजायची, आता नाही वाजत. वहिनी सारे व्हिडिओ लाईक, शुक्रिया देवीदास जी. चाय हो गई हमारी. हिंदी बोलो ना. हिंदी में तो बात कर रही हूँ आपको दीपक जी, आप हिंदी में कमेंट डाल दीजिएगा. जिसकी मराठी है उसके मैं मराठी में रिप्लाई देती हूँ. हैप्पी शिवरात्रि आप सबको और आपके परिवार को. आपको भी महाशिवरात्रि की बहुत बहुत शुभकामनाएं.
शुक्रिया जी दीपक जी. सब लोग लाइक कर दो, चैनल पे नहीं हो तो ज़रूर सब्सक्राइब कर दो. कवट खाल्ले का? Okay okay. <laughs> नाही ना, भेटलेच नाही एसके मला. खातात का आज कवट? मला नव्हतं माहिती. नाही खाल्लं. पारवा जरा जास्त झाला असेल तर मनावर घेऊ नका. सॉरी सॉरी, जसं नाही बोलणार मी. रेखा वहिनी, तुम्ही अतिशय सुंदर दिसता. धन्यवाद विष्णू. एसके हो, ओके. आपकी वीडियोस अच्छी है. शुक्रिया दीपक जी. सब लोगों से रिक्वेस्ट है, लाइक और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा. हर हर महादेव एसके. काफी सुंदर लग रहे हो. शुक्रिया शुक्रिया. रेखा वहिनी, इंस्टाग्रामवर खूप रील आहेत तुमचे. विष्णू, लाईक कमेंट का करत नाही मग? You video very nice, so nice. शुक्रिया जी. महेश, सच में भाभी जी. शुक्रिया दीपक जी. महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा महाशिवरात्रीच्या. शशिकांत, उपवास धरून दिवसभर आता 5-6 वेळा फराळ करायचे, हे काय बरोबर नाही. असं आहे का सागर? पण फराळ तर करायलाच लागणार ना रे. 5-6 वेळा नाही केली तरी 2 टाइम तरी, दुपारी 12 आणि संध्याकाळी 8, 8:30 करायलाच पाहिजे. नॉर्मल में आप नाइस लगती हो. शुक्रिया जी. नमस्कार असं एसके बोलत आहेत. रेखा वहिनी, मी लाईक कमेंट केली आहे, तुम्ही रिप्लाय देत नाहीत. तुझे तिथं विष्णू आयडी कुठल्या नावाने आहे तिथं? नाव तर माहिती पाहिजे आयडीचं. तिथं वेगळं नाव असेल मग. विष्णू ठमके मला अजून मला आठवत नाही कमेंट आलेली. ज्यांनी इंस्टाला फॉलो नाही केलं त्यांनी पण फॉलो करा आणि व्हिडिओ पहा. इंस्टाला पण छान व्हिडिओ आहेत आपले. उपवास होता का तुझा पण रेखा? हो गणेश, होता. आपला होता का?
हो, SK reels आलेले आहेत आज चॅनलवरती. आता एक येणार आहे, लाईव्ह संपल्याच्या नंतर एक येईल. आहेत रील्स वगैरे सगळं चालूच आहे. मोठे व्हिडिओ सध्या आहेत, बंद आहेत. लाईव्ह चालू आहे, शॉर्ट्स व्हिडिओ चालू आहेत. हो. आज गौरेश हाय. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही उमेश पाटील. महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कशा आहात? काळूराम दादा आले की नाही अजून मनीषा ताईच्या लाईव्हवरून? नाही आले. कुठल्या मनीषा? मनीषा ताईच्या लाईव्हवर आहेत का? नाही आले काळूराम दादा अजून. येतील येतील. रेखा वहिनी, माझी ID माझ्या नावानंच आहे. हो का? बराच वेळ अडकून पडले. काय असतील विशेष हे सागर?
नोटिफिकेशन पडलं नसेल, नाही असेल काय प्रॉब्लेम, आपल्याला तरी काय माहिती ना आता. कोणत्या महादेव मंदिरात दर्शन घेतले आहे? माझ्या शेजारी म्हणजे मी राहते त्या एरियामध्येच आहे शंकराचं मंदिर. त्याचा व्हिडिओ येईल तुम्हाला, लाईव्ह संपले की टाकणार आहे. शॉर्ट व्हिडिओ आहे, येईल. हाय दीपक. आपकी मराठी भाषा में जी लिख दीजिएगा. <laughs> हो का सागर, वाचली कमेंट? धन्यवाद. हसली बाबा एकदाची, जातो आता, बाय बाय टाटा. साडी छान आहे, धन्यवाद. का रे सागर, थांब ना. फराळ केलास की तू नाही?